हॅलो दीदी. अगं बाळा, त्याची गाडीच म्हणे पंक्चर झाली आणि खूप पाऊस आहे. नाही तर तो म्हटला होता मी जाणार म्हणून, पण त्याचे कपडे पण भिजले ग बाळा. असू दे, रडू नको, रडू नको, डोळे पुस बाळा, डोळे पुस. अगं असू दे, असू दे, त्याने छान साडी पण आणली आहे तुला आणि तुला आवडते ना तशी काजू कतरी पण घेऊन आलाय तुझ्यासाठी. मी नक्की येते तुला उद्या घेऊन सगळं. हा बाळा, वाईट नको वाटू ग, काही हरकत नाही, उद्या बांधली तरी चालतंय. हा, उद्या येतो घेऊन, त्याला पण घेऊन येते, साडी घेतली ती पण घेऊन येते आणि तुला छान काजू कतरी आणले, तुझ्या पोरांना कपडे आणले. वाईट वाटू नको, सांग तुझ्या सासूला, नवऱ्याला की माझा भाऊ उद्या येणार आहे म्हणून. नक्की घेऊन येते बाळा, रडू नको ग, रडू नको, प्लीज रडू नको बाळा. येते मी उद्या. हा, ठेव आता फोन, ठेव, खाऊन घे बाळा काहीतरी, ठेव.